सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
विनोदी पुरुष आनंदी घराचे लक्षण डॉक्टर संजय उपाध्ये, संकल्प युवा प्रतिष्ठान कुंडल आयोजित डॉक्टर पतंगराव कदम साहेब व्याख्यानमाला. घरातील वातावरण प्रसन्न ठेवण्याचे काम पुरुषांचे आहे. निरोगी आणि विनोदी पुरुष आनंदी घराचे लक्षण आहे. आयुष्यभर विद्यार्थी राहा, दुसऱ्याला म्हणा तुम्हीच शिकवा. एकाच प्रश्नाकडे दुसऱ्या दृष्टिकोनातून बघण्याचा प्रयत्न कर. दृष्टिकोन मन प्रसन्न करणारा असेल, असे मत प्रसिद्ध व्याख्याते डॉक्टर संजय उपाध्ये यांनी कुंडल येथे व्यक्त केले. ते कुंडल तालुका पलूस येथे संकल्प युवा प्रतिष्ठान आयोजित डॉक्टर पतंगराव कदम यांच्या जयंतीचे औचित्य साधून डॉक्टर पतंगराव कदम साहेब व्याख्यानमालाचे दुसरे पुष्प गुंफताना मन करारे प्रसन्न या विषयावर ते बोलत होते. याप्रसंगी सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक तथा रयतचे उपाध्यक्ष महेंद्र लाड, राजेंद्र लाड, मामासाहेब पवार बँकेचे चेअरमन बाळासाहेब पवार, संकल्प युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष तथा भारती शुगरचे चेअरमन ऋषिकेश लाड, रोहन लाड, माजी जिल्हा परिषद सदस्य वैशाली कदम, भारतीताई लाड, उत्तम पवार, सर्जेराव पवार, बाळासाहेब लाड आदी मान्यवर उपस्थित होते.
म्हणतो तुम्ही चालू ठेवा, मी नाही डिस्टर्ब होणार. <laughs> अशा गमती जमती घडतात. टेक the pleasure, जगण्याचा आनंद घ्या. कोणीतरी कंपल्सरी मला पृथ्वीवरती पाठवले माणूस म्हणून जगायच्या या भूमिकेत राहू नका. ते तेच हवंय, दुसरं हवंय काय? कमी जास्त पैसा, कमी जास्त यश, ह्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून मी आत्ता या क्षणाला आनंदाने जगलो तरच माझी तब्येत चांगली राहणार आहे. तब्येत तेव्हा चांगली राहील, प्रकृती नाही तर राहणार नाही. आणि हे लक्षात यायला हवं की अरे हेच अध्यात्म, आणखीन अध्यात्म वेगळं काय असतं? मी आता ज्या पद्धतीनं म्हणतो ते अध्यात्मच आहे. दरवेळेला जरुरी नाही की. आणि मग भगवान श्रीकृष्ण म्हणतात की न बुद्धिभेदम जनयेत अज्ञानाम सर्वसंगिनाम जोषेत सर्व कर्माणि विद्वान युक्त समाज. असं मी बोलून काहीच कळत नाही. प्रवचन आहे, पुढे घेऊनच जात नाही. माझं म्हणणं असं आहे, मोकळेपणाने जगा, आनंदाने जगा. झालं गेलं माझा कार्यक्रम सोडून. धन्यवाद. शुभरात्री.